Open our ninety-sixth showroom. This is our second showroom in, uh, in the Pune market. So to your ans- answer your question, we are opening our hundredth uh, showroom in one week's time. We have another uh, four coming up. So within two weeks' time, we would be uh, crossing the hundred mark. And we also have another sixty uh, showroom in uh, the overseas market. So looking forward to hosting all of you. Uh, and then hopefully it's a great journey for all of us. Thank you.
What do you want to say to Pune, Pimpri Chinchwad people when they will be coming to you?
Please come to the store, see our uh, vivid collection. We have a wide uh, vari- variety of collection in uh, diamond and uh, traditional jewelry as well. So everybody is welcome to take a look, and then I'm sure you'll all be happy. Thank you. Yeah, of course. Uh, obviously, you can see there's a fifty percent discount on uh, opening day uh, on the making charge on uh, all jewelry items. Yes. Okay.
नमस्कार मित्रांनो, आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये जॉयआलुक्कास ब्रँड नव्याने सुरू होत आहे. पहिलंच हे दालन आहे आणि मला असं वाटतंय मी एक पिंपरी चिंचवडकर म्हणून अम, मनापासून स्वागत करते जॉय अलुकासचं आपल्या शहरामध्ये. पुण्यात एक अ, मोठं शोरूम लॉन्च झाल्यानंतर पी सी एम सी एरियामध्ये हे पहिलंच दालन आहे आणि हे भव्य दिव्य दालन पिंपरीमध्ये तुम्हा सगळ्यांसाठी आता खुलं आहे. ओपनिंगचे भरपूर ऑफर्स आहेत. माझ्या माझ्यामध्ये वीस टक्के सूट आहे गंडावळीवरती, गोल्ड आणि डायमंड ज्वेलरीवर. त्यामुळे या, मनसोक्त खरेदी करा. आता तर काय सगळे वाट बघत होते इलेक्शनच्या रिझल्ट्सची, तेही झालेलं आहे. सो आता अम, एकंदरीत सगळे खुश आहेत देशभरात असं दिसतंय आणि मला असं वाटतंय की अम, सगळ्यात जास्त फायदा होणार आहे ग्राहकांचा की आता इतका मोठा एक अम, अ, केरला बेस्ड, जगभरात अ, प्रसिद्ध असलेला हा ब्रँड आता आपल्या शहरामध्ये आलेला आहे. तर अ, खूप खूप मनापासून स्वागत आणि मी इथे आहे, मला त्यांनी बोलवलं अ, याबद्दल धन्यवाद आणि पुन्हा एकदा या ब्रँडचं मनापासून अभिनंदन.
कुठला दागिना ज्वेलरी आवडली?
मला हे खूप आवडलेलं आहे. ॲक्च्युली मी तुम्ही पाहिलं असेल तर अ, कोल्हापुरी साज घातलेला आहे, पण हा जो वरचा एक अ, साज आहे तो काहीतरी वेगळा दिसतोय मला, पण ॲक्च्युली तो महाराष्ट्रीयनच आहे. त्याच्यात थोडंसं ट्विस्ट आहे. सो मला सांगायला खूप आवडेल की जॉय अलुकाजमध्ये मराठमोळा साज अ, जो आहे तोही तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि सुंदर सुंदर डिझाईन्स आहे, ज्वेलरी आहे. अर्थात अ, खूप सारे अ, जगभरातले प्रसिद्ध आणि साऊथ इंडियन प्रसिद्ध ज्वेलरी जरी असली तरी आपली मराठमोळी ज्वेलरी आहे. अ, मी नथ देखील इथली परिधान केलेली आहे. सो मी खूप एक्सायटेड आहे बघायला अजून काय काय आहे. अ, वाकी, अ, बांगड्या, नथ, साज, भरपूर काय काय आहे. सो मला असं वाटतं की कोणत्याही महिलेसाठी अम, अ, काय म्हणतो, अ, अचंबित करणारं कलेक्शन नक्कीच बघायला मिळेल.
सोनं, चांदी, डायमंड याला तर काय तुमचं आवडतं काय?
मला सगळंच आवडतं, depending on the occasion. When it's a traditional occasion, I love to wear traditional gold jewellery आणि काही वेस्टर्न असेल तर मला डायमंड्स आर फॉर एव्हर. आणि मला असं वाटतं प्रत्येक मुलीला डायमंडचं एक वेगळं आकर्षण आहेच आहे, पण मला ओकेजनच्या अनुसार अ, सगळ्याच पद्धतीची ज्वेलरी प्रदान परिधान करायला आवडते.
तुम्ही आता परचेस केले का?
आत्ताच आली आहे, मी करणार नक्कीच.
या sir.
<laughs> Thank you.
Sir, सरांचे अनुभव, सर काय सांगतात?
सबसे पहले तो मैं कोहिनूर वर्ल्ड टावर में आज ये जो अ, भारत का प्रसिद्ध शोरूम जोयआलुक्कास की शुरुआत होने जा रही है, मैं उनका तहे दिल से स्वागत करता हूं और मुझे खुशी है आज इस शोरूम का ओपनिंग मराठी अ, फिल्म की अभिनेत्री जो मशहूर है, ड्रामा में भी काम करती है, फिल्मों में भी काम करती है और ओ टी टी पे भी काम करती है, उस सोनाली कुलकर्णी, उनके कर कमलों द्वारा इसका उद्घाटन हुआ है.
जी. Thank you.
ये हम सब के लिए एक अच्छी, महाराष्ट्रीयन लोगों के लिए बहुत खुशी की बात है. और जैसे कि इन्होंने कहा और हम सब देख रहे हैं कि वो भारत में छियानवे शोरूम्स जोयआलुक्कास के हैं, पूना में एक है और पिंपरी चिंचवड में पहली शोरूम खुल रही है, जो कि बड़ी शानदार तरीके से यहाँ पर उसका आयोजन किया गया है. काफ़ी वैरायटीज़ हैं, गोल्ड है, सिल्वर है, डायमंड है, सभी प्रकार के अ, आभूषण यहाँ पर हैं और मुझे उम्मीद है हमारे पिंपरी चिंचवड के सभी भाइयों को जोयआलुक्कास का शोरूम का सा हर दागिना तहे दिल से पसंद आएगा और वो एंजॉय करेंगे, क्योंकि काफ़ी वैरायटीज़ है. जैसे आप सोनाली जी को देख रहे हो कि मराठी हमारे जो पहराव होता है, उसकी सारी परफेक्ट ज्वेलरी जोयआलुक्कास ने यहाँ पर बनाई है. हम उनको धन्यवाद देते हैं जोयआलुक्कास को कि आपने पिंपरी चिंचवड में शोरूम खोला और इस प्रकार के अनेक शोरूम आने वाले समय में आप हमारे एरिया में खोलिएगा, यही मैं आपसे दरखास्त करूँगा. धन्यवाद.